आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. फडणवीस सरकार, आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी नाही. मुंबई तर जाम होणारच.
आझाद मैदानावरील मराठा बांधवांसाठी बीडच्या गावखेड्यातून भाकरी, चटणी व ठेचा मुंबईच्या दिशेने रवाना. बीडच्या साक्षाळपिंपरी येथील गावकऱ्यांनी आझाद मैदानावरील मराठा बांधवांसाठी पन्नास हजाराहून अधिक भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं मुंबईच्या दिशेने पाठवलंय. आझाद मैदानावरील मराठा बांधवांची जेवणाची गैरसोय होत असल्याचं बोललं जातंय. यामुळे गावकऱ्यांकडून दक्षता घेऊन प्रत्येक गावात हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, यासाठी मनोज जरांगे पाटील यांचा आझाद मैदानावरील उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मात्र आझाद मैदानावरील मराठा बांधवांना जेवणाची गैरसोय होत असून हॉटेल त्याचबरोबर चहा पाण्याची दुकानं बंद आहेत. त्यामुळे मुंबईला गेलेल्या मराठा समाज बांधवांची गैरसोय होऊ नये, म्हणून प्रत्येक गावातून बाजरीची भाकरी, ठेचा, लोणचं त्याचबरोबर चटणी बांधून वाहनांच्या साहाय्यानं मुंबईला पाठवण्यात येत आहेत. प्रत्येक गावात प्रत्येक घरातून दहा दहा भाकरी बांधून त्यासोबत ठेचा, लोणचं, चटणी, सुकी भाजी बांधून मुंबईतील मराठा बांधवांसाठी टेम्पोनं पाठवत आहेत. दरम्यान आज बीडच्या साक्षाळपिंपरी येथील गावकऱ्यांनी जवळपास पन्नास हजारहून अधिक भाकरी मुंबईच्या दिशेनं पाठवल्या.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. फडणवीस सरकार, आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी नाही. मुंबई तर जाम होणारच. एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन.